महाराष्ट्रामध्ये साधारणपणे 70 ते 80 लाख एवढं मतदान, साधारणपणे प्रत्येक मतदारसंघामध्ये 15 ते 20 हजाराचं मतदान, प्रत्येक गावात, तालुक्यात, जिल्ह्यात आणि नगरामध्ये शाखा आणि संघटना, प्रत्येक आंदोलनात मोर्चामध्ये सहभाग घेणारा बौद्ध समाज. याच बौद्ध समाजाची लोकसंख्या किती आहे, मतदानाची टक्केवारी किती आहे? त्याचप्रमाणे 2019च्या लोकसभेमध्ये एकही बौद्ध समाजाचा खासदार हा लोकसभेवरती निवडून गेलेला नव्हता. मग 2014च्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये देखील तोच कत्ता आणि पत्ता गिरवण्यात येणार आहे का, की बौद्ध समाज हा वेगळा निर्णय घेणार आहे? बौद्ध समाजाकडे एवढे निर्णायक मते असून देखील एकही बौद्ध समाजाच्या नेत्याला आघाडी असो किंवा युती असो आपल्या जवळ का बसवत नाही? भारत स्वतंत्र झाल्याच्या नंतर महाराष्ट्र आणि देशाच्या राजकारणामध्ये कोणत्याही प्रमुख पदावरती आजपर्यंत दलित समाजाचा, जो खास करून संविधान आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा विचार मानणारा नेता आजपर्यंत का पोचला नाही किंवा त्या व्यक्तीला का पोचू दिलं नाही? नमस्कार, मी CWC आणि आपल्या सगळ्यांचं CWC न्यूजवरती हार्दिक स्वागत. 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्राची लोकसंख्या ही साधारणपणे 11.5 करोड एवढी आहे. या 11.5 करोड जनगणनेमधून, 11.5 करोड लोकसंख्येमधून अनुसूचित जातीची लोकसंख्या ही साधारणपणे 13% आहे. म्हणजे साधारणपणे 1 करोड 30 लाखाच्या वरती अनुसूचित जातीची लोकसंख्या आहे. महाराष्ट्रामध्ये 6 प्रशासकीय विभाग पडतात. याच्यामध्ये पुणे, कोकण, नाशिक, औरंगाबाद, अमरावती आणि नागपूर. त्याचप्रमाणे महाराष्ट्रामध्ये असे काही जिल्हे आहेत की ज्या जिल्ह्यामध्ये अनुसूचित जातीतील लोकांची लोकसंख्या ही निर्णायक ठरते. याच्यामध्ये सगळ्यात जास्त अनुसूचित जातीची लोकसंख्या ही पुण्यामध्ये आहे, त्याच्यानंतर नागपूर, तिसऱ्या क्रमांकावरती ठाणे आणि चौथ्या क्रमांकावरती सोलापूर आहे. सगळ्यात कमी अनुसूचित जातीची लोकसंख्या जर तुम्ही पाहिली तर क्रमांक 1 वरती आहे नंदुरबार, त्याच्यानंतर सिंधुदुर्ग, तिसऱ्या क्रमांकावरती रत्नागिरी आणि चौथ्या क्रमांकावरती गडचिरोली आहे. मग महाराष्ट्रामधील साधारणपणे 15 एक लोकसभेच्या अशा जागा आहेत की ज्या जागेवरती अनुसूचित जातीतील लोकांची मते ही निर्णायक ठरतात. त्याचप्रमाणे अनुसूचित जातीतील प्रमुख असा घटक असणारा किंवा प्रमुख अशी जी जात आहे, जी जात 1956च्या अगोदर महार जात म्हणून ओळखली जात होती आणि 1956च्या नंतर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं अनुकरण करून ज्यांनी बौद्ध धम्माचा स्वीकार केला, याच बौद्ध समाजाची मते ही निर्णायक ठरतात.
साधारणपणे 7 ते 8% एवढी बौद्ध समाजाची मते आहेत. महाराष्ट्राची लोकसंख्या साधारणपणे 11.5 करोड ही 2011च्या जनगणनेनुसार आहे. याच जनगणनेचा जर आधार घेतला तर 7 ते 8% म्हटल्यावरती महाराष्ट्रातील बौद्ध समाजाची लोकसंख्या ही साधारणपणे 70 ते 80 लाखाच्या घरामध्ये जाते. प्रत्येक विधानसभेच्या मतदारसंघामध्ये 15 ते 20 हजाराची वोट बँक ही बौद्ध समाजाकडे आहे. प्रत्येक लोकसभेमध्ये निर्णायक मते ही बौद्ध समाजाकडे आहेत. याच कारणामुळे प्रत्येक राजकीय पक्षाला आपल्यासोबत एक दलित नेता असावा. प्रत्येक राजकीय पॉलिटिकल पार्ट्याला आपल्यासोबत जो दलित नेता असेल त्याच्या खांद्यावरती निळा ध्वज असावा, त्याच्या तोंडामध्ये जय भीमचं नाव असावा, अशा प्रकारचं त्यांनी आपापल्या पद्धतीने लोकांना हेरण्यासाठी सुरुवात केलेली आहे. याच तत्वावरती जर तुम्ही पाहिलं तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत वंचित बहुजन आघाडीची युती, शिवसेना शिंदे गटासोबत प्राचार्य जोगेंद्र कवाडे सर यांची युती, तर भारतीय जनता पार्टीसोबत रामदासजी आठवले साहेब यांची युती झालेली आपण बघितलेली आहे. त्याचबरोबर प्रत्येक मतदारसंघामध्ये आपापल्या पद्धतीने छोटे मोठे नेते देखील उमेदवारांच्या गळाला लागलेले आहेत. महाराष्ट्रामध्ये मराठवाडा आहे, कोकण आहे, पश्चिम महाराष्ट्र आहे, विदर्भ आहे, त्याचप्रमाणे उत्तर महाराष्ट्र देखील आहे. मात्र यापैकी विदर्भामध्ये सगळ्यात जास्त बौद्ध समाजाची लोकसंख्या आहे. साधारणपणे 23% एवढी बौद्ध समाजाची मतं आहेत. त्याच्यानंतर खालोखाल तुमचा मराठवाडा येतो. मराठवाड्यामध्ये काही मतदारसंघामध्ये साधारणपणे 17 ते 18% एवढी बौद्ध समाजाची मतं आहेत. 2000 सालाच्या अगोदर मुंबईमधील भरपूर साऱ्या मतदारसंघामध्ये बौद्ध समाजाची मते ही निर्णायक होती. मात्र 2000 सालाच्या कालखंडाच्या नंतर मुंबईमधील बौद्ध समाज हा हळूहळू इतर भागामध्ये शिफ्ट झालेला आपण पाहिलेला आहे. हाच बौद्ध समाज कर्जतच्या पायथ्यापाशी, त्याचप्रमाणे लोणावळा खंडाळ्याच्या पायथ्यापर्यंत जाऊन पोचलेला आहे. त्यामुळे मुंबईमधील बौद्ध समाजाची लोकसंख्या ही हळूहळू कमी होताना आपण पाहिलेली आहे किंवा दिसताना आपल्याला जाणवते. महाराष्ट्रामध्ये जर तुम्ही पाहिलं तर रिडल्स इन हिंदुझमचं आंदोलन असेल, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव मराठवाडा विद्यापीठाला देण्याचं आंदोलन असेल, त्याच्यानंतर झालेलं रमाबाई आंबेडकर कॉलनीमधील गोळीबार असेल, खैरलांजीचं आंदोलन असेल आणि आता सध्याला घडलेलं भीमा कोरेगावचं आंदोलन. रिडल्सचं आंदोलन आणि भीमा कोरेगावचं आंदोलन हे दोन आंदोलन बौद्ध समाजासाठी आपली अस्मिता वाचवणारे आंदोलनं होती, तर इतर बाकीची आंदोलनं ही निषेध व्यक्त करण्यासाठी एकत्र आलेली होती. 2009च्या कालखंडामध्ये खैरलांजींच्या प्रकरणावरतून देखील दलित समाज हा अशाच प्रकारे एकवटला गेलेला होता. त्यानंतर पुन्हा तो 2019 साली भीमा कोरेगावचं आंदोलन झाल्याच्या नंतर तो एकवटला.
महाराष्ट्रामध्ये साधारणपणे 15 एक असे मतदारसंघ आहेत की त्या 15 मतदारसंघामध्ये बौद्ध समाजाची मते किंवा अनुसूचित जातीची मते ही किती आहेत हे जरा नीट समजून घ्या. सगळ्यात जास्त मतं आहेत ती म्हणजे पुणे या जिल्ह्यामध्ये. पुण्यामध्ये साधारणपणे 11,80,703 एवढी अनुसूचित जातीतील लोकांची मतदारांची किंवा लोकसंख्या आहे. त्याच्यानंतर 2 क्रमांकावरती येतो तुमचं नागपूर. नागपूरमध्ये साधारणपणे 8,67,713 एवढी अनुसूचित जातीतील लोकांची लोकसंख्या आहे. त्याच्यानंतर क्रमांक 3 येतो ठाणे. ठाण्यामध्ये साधारणपणे 7,30,089 एवढी अनुसूचित जातीतील लोकांची लोकसंख्या आहे. चौथा क्रमांक आहे तुमचा सोलापूर. या ठिकाणी 6,49,745 एवढी अनुसूचित जातीतील लोकांची लोकसंख्या आहे. पाचवा क्रमांक आहे तुमचा नांदेड. या ठिकाणी 6,40,843 एवढी लोकसंख्या ही अनुसूचित जातीतील लोकांची आहे. सहावा क्रमांक आहे तुमचा नाशिक. नाशिकमध्ये साधारणपणे 5,54,687 एवढी अनुसूचित जातीतील लोकांची लोकसंख्या आहे. सातव्या क्रमांकावरती येतं तुमचं औरंगाबाद. या ठिकाणी 5,39,368 एवढी अनुसूचित जातीतील लोकांची लोकसंख्या आहे. आठव्या ठिकाणावरती येतं तुमचं अहमदनगर. अहमदनगरमध्ये 5,73,698 एवढी अनुसूचित जातीतील लोकांची लोकसंख्या आहे. नवव्या क्रमांकावरती येतं तुमचं अमरावती. या ठिकाणी साधारणपणे 5,63,074 एवढी अनुसूचित जातीतील लोकांची लोकसंख्या आहे. दहाव्या क्रमांकावरती जर तुम्ही पाहिलं तर याच्यामध्ये कोल्हापूर येतं. कोल्हापूरमध्ये साधारणपणे 5,44,000 एवढी अनुसूचित जातीतील लोकांची लोकसंख्या आहे. आणि 15व्या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं तर 15वा हा चंद्रपूर हा जिल्हा पडतो. या जिल्ह्यामध्ये साधारणपणे 3,48,365 एवढी अनुसूचित जातीतील लोकांची लोकसंख्या आहे. मग तुम्ही विचार करता की अकोलामध्ये बौद्ध समाजाची लोकसंख्या नाही का? अकोल्यामध्ये देखील बौद्ध समाजाची लोकसंख्या आहे, मात्र ती लोकसंख्या 3,64,059 एवढ्या प्रमाणात आहे. मी जे तुम्हाला 15 जिल्हे सांगितले, ज्या जिल्ह्यामध्ये अनुसूचित जातीतील लोकांची लोकसंख्या ही निर्णायक आहे, याच्यामध्ये साधारणपणे 11 लाख, 8 लाख, 7 लाख, 5 लाख, 4 लाख, 4.5 लाख अशा प्रकारचे जिल्हे तुम्हाला सांगितलेले आहेत. अकोल्यामध्ये साधारणपणे 3.5 लाखच्या आसपास ही अनुसूचित जातीतील लोकांची लोकसंख्या आहे. Thank you.